बाई, एक एक कप घेता का चहा अजून? करायला लावू काय? हा, नाही बाई, हा आता नाही, आता तर घेतला. पण तसे तुम्हाला सांगू का, मी घरी एकच खेप चहा घेत असतो. मला डबल डबल घेत नसतो बाई, ॲसिडिटी वाढते ना. चहाच्या बाबाला पाहिजे दोन तीन खेप पाहिजे दिवसातून, मला नाही.
हो, राहू दे आता, तिथे गेल्यावर चहा पाणी होईनच, पहिले चहा पाणी, नाश्ता पाणी.
हो हो, पण जसं म्हटलं घिसान घ्या थंडीचा. नाही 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 ना बाई, माझी ॲसिडिटी वाढते ना. तुम्ही घ्या ना बाई, घ्या ना बाई, तुम्ही घ्या ना बाई जी, तुम्ही घ्या ना. तुम्ही घ्या लागलं तर मी नाही घेत बापा.
आई, आई, झाली काय? झाली काय तयारी? झाली काय? गाडीवाला आला बरं?
हो हो बाबू, झाला आता, बॅगा भरल्या तर निघतो आता. या एक गाडी पुढे धाडता बाबू? नाही, एक गाडी माणसाची पुढे धाडून देता.
हो आई, एक गाडी समोर पाठवली, समोर पाठवली एक गाडी. आता बायाची गाडी, माणसं माणसं सगळं त्या गाडीत पाठवून दिली. बाबाला पाठवून दिलं आणि हे छायाच्या बाबाला पाठवून दिलं, सगळ्याला पाठवून दिलं. आणि तसं आता एक एक गाडी मागून पाठवतो बायाची. मी राहिलो फक्त मागे, मीच राहिलो आणि नवरदेव आपल्यासोबत.
अरे, नवरदेवाची अलग गाडी असेल ना बापा? हा, नवरदेवाची अलग गाडी आहे ना?
हो, त्याची अलग गाडी आहे, पण जसं आपल्यासोबत सोबत चालेल ना ती गाडी, म्हणून.
हो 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 बापा, ते बरं, आपल्या समोर समोर पाहिजे ती गाडी नवरदेवाची. अन हा पाय ते रस्ता नाही तर काय गजरे गजरे आले वाटते नवरीले घ्यायचे, तर ते मग बरोबर थांबवायला लावतो ना, लक्षात ठेवायला लावतो मग. म्हणजे कसं मग अजून विसरून जासान तुम्ही, म्हणून म्हणतो. आणि का रे, आपल्या मंदाच्या घरचे, श्वेताच्या घरचं कोणीच नाही आलं रे? हां, मंदाचा जेठ जेठानी, श्वेताचा जेठ जेठानी, कोणीच नाही?
आई, ते ते फोन केला होता मी, डबल फोन केलता, गोपालला फोन केलता, तर ते सगळे सगळे तिकडून तिकडे येणार आहे, डायरेक्ट पुरीवाल्याच्या घरी येणार आहेत ते. पण इथे येऊन म्हणजे मग डबल तिकडे जावंच लागते, तर आम्हाला तिथं ते तिकडे सोपी पडते, पण डायरेक्ट शेगावला येणं, म्हणून ते तिकडे येणार आहे डायरेक्ट.
असं असं, बरोबर, हो हो, बराबर आहे. आता उलट उलट कुठे येतील ते नाही, बरोबर आहे हो.
चाल बरं आई, दे मला आवाज दे, पटकन आवाज दे आता बाईले, चला लवकर चला.
अ बाई छाया, अ छाया, प्रियंका, चला ना लवकर लवकर व, चला ना पोरी हो.
हो हो बाई, पोरी तयाऱ्या करून राहिल्या. बस झालंच त्याचं. हां, तुम्ही घातली नाही बाई साडी? नाही हो बाई, <laughs> आता काय गाडीत बरं आपल्या साध्या साध्या साड्या या. तिथे गेल्यावर घालू ना मग, इथं काय इथून काय घालून नाही घेत बाई, माझीच घाबरते. तुम्ही घालते घेईन बाई ना, तुम्ही घालते. हा नाही, आपण सगळं सारखे आहात, <laughs> सगळं सारखं शोभलं पाहिजे. तुम्ही कोणा नाही घातली, मी काय करू घालून?
नाही हो, तुम्ही घाला ना, घाला तुम्ही. हा, मग आमचं काय आता, म्हातारा झालो आम्ही, तुम्ही घ्या घालून.
सांग बाई आता, हा? तुम्ही म्हातारा झाला, आम्ही काय जेवण राहिलो काय? हा, सगळ्याचे आपले केस एकसारखे झाले ना आता, पांढरे फटक. <laughs> तुमचे आहेत बाई, हा तुमचे आहेत म्हटलं काळे केस. <laughs> तुम्ही घाला बाई साडी.
नाही हो बाई, माई पांढरी झाली बाई म्हटलं. हो, माया अंदर लय पांढरे आहेत, बरं वाटत तुम्हाला काळे. आणि तसे म्हटलं मी डाय लावत असतो. आता ते माई भाची आहे की नाही निकिता, तिथंच पार्लर आहे ना, तर ते दर म्हणजे मला महिन्याला जबरदस्ती मामी लावा मामी लावा. नाही गेली लावायला की ते मला घरी घेऊन येते. या पोरी बी अशा करतात ना, त्यासाठी मी लावतो, नाही तर मला काही एवढं हे नाही. हो बाई, मला बाई सहीनच नाही होत होते डाय लावलं की माझ्या डोळ्यातून पाणीच गळते बाई. व काय माहित कोण अंगावर होते माझ्या डोळ्यात, म्हणून मी कधीच लावत नाही. याच्या हाताने मला म्हणते आई लावत जाय ना हो, कसे तरी वाटतात ते पांढरे केस, पण मला मला सहीनच नाही होत बाई. म्हणजे माझ्यापेक्षा मोठा आहे काय, जे आपलं वय आहे ते आहे बापा आता.
नाही बापा, मी तर कधीच लावलं नाही ते डायंगी, मला आवडतही नाही, मी लावतही नसतो. बरं आहे आपला, आता झाला आपण म्हातारा, काय करत आता, काय कसं करू, बरं आहे आता वयाने आपल्याला पांढरे कसं शोभतात.
माई तसंच आहे. माया सुना लय म्हणतात छाया प्रियंका लावा ना आई, लावा ना आई. मी म्हणतो नाही बापा राहू दे, कायच करावं लागते आता, दोन सुना आल्या तिसरी येते, पोरीचे लग्न झाले, हा आता काय करावं लागते. <laughs> काही लावत नसतो मी. हो छाया प्रियंका, अहो बॅगा बॅगा कुठे आहेत आपले? आई सर्व बॅग गाडीत भरले मी, आणि काही दोन बॅगा तर म्हणजे माणसांच्या गाडीमध्ये पाठवून दिल्या. आणखी दोन होत्या तर त्या म्हणजे मुलीचं थोडंसं काही सामान होतं ओटीचं वगैरे, ते आपल्या आपल्यासोबत आहे, आपल्या आपल्या गाडीमध्ये ठेवली मी.
हो बरं केलं बरं केलं. आणि त्या मंदान शेता त्याला आवाज देऊन झाली, ते तयार झालीच नाही का अजून?
हो आत्या, ताई नाही का तयार होत आहेत, येतातच. मी आताच आवाज दिला त्यांना, ते येतोच म्हणे.
काय माय, आता तिकडे जाऊन करावं लागते तयारी, आता घरीच काय आता करावं लागते सांग बघा पोरी बी. आता अजून काय राहिलं असेल घरी तर पाहून घे ना, आठवणी आठवणी ना, नाही तर मग तिथे गेल्यावर आठवणी आली आपल्याला तर मग पाय बरं लय दूर आहे एक तर, काही जवळपास नाही आहे.
हो आई, सगळं आठवणी आठवणीनं भरलं. आई मला वाटते माझ्याच लग्नात तुम्ही माझी साडी घरी विसरल्या होत्या वाटते, माझ्या एंगेजमेंटला आहे ना? हो <laughs> हो बाई, तुम्ही साडी घरी विसरल्या होत्या वाटते प्रियंकाची. मग कोणीतरी गेलो वाटते घरी नाही?
हो ती आज कुंकाच्या बाबतीत. हो माय बाई, सगळं घेतलं नाही, तुझी साडी घरी राहिली. आणि तिथं तिथं गेलो, जेवण जेवण केले त्या घरी, आणि बस आता कुकू लागतेच तुला तर, तशी याद आली माय मलेच आली. मग काय मला ते सासरे किती बोलले बापा. हा मग विठ्ठल आणि लगे किशोर दोघं भाऊ आले, लगे मोठी गाडी घेऊन आले. आणि आली बाई ती माझी तिकडेच होता निरा. म्हटलं बापा सांग आता, आता अमरावती शेगाव किती अंतर आहे. आणली पण हा लवकर साडी आणली. काही काही तर लोक म्हणे की असं करा म्हणे की आता इथून दुसरी साडी घेऊन घ्या म्हणे, पण म्हटलं राहू दे आता, काय ते पोरं निघाल ते बी तिथूनच घ्यायला पुरली असती, इतकं मोठं पेट्रोल जायला आले तर ते तिथं नवीन दुसरी साडी घ्यायला पुरली असती आणि तुला द्यायला पुरली असती.
हो ना आई, नाही तर काय, तिथे दुसरी साडी घ्यायला पाहिजेच ना अमरावतीच्या मार्केटमध्ये, इतक्या दूर आल्यापेक्षा. सुचलंच नाही आहे ना?
नाही ना व, सुचलंच नाही ना, पोरं निघून गेले. तरी बी मग काही काही जण म्हणे मग घ्या म्हणे इथून म्हणे. मग हे पोरं म्हणे नाही आम्ही आता आणतो, आताच आणतो म्हणे साडी. मग म्हटलं जाऊ दे आता, गेले पोरं अर्ध्या मधात वर गेले, मग जाऊ दे म्हटलं आता आणू दे येले साडी.
चला लवकर चला बापा, नाही तर खूप वेळ होऊन जाईल आपल्याला इथं. खूप ओरडून राहिले ते, आवाज देऊन राहिले. चला बरं बरं बरं.
हो, असं केलं भाऊ. हा, जमलं की नाही? जमलं की नाही व्यवस्था? तुम्ही सांगा बा, आता तुम्ही मोठे आहे आमच्यापेक्षा, ते मार्गदर्शन करा भाऊ तुम्ही. आता तुमच्या हातून एक लग्न पार पडेल आहे. अरे मस्त केलं, एकच नंबर. काय पाहा लागते बापा, शहरातलं कामच अलग राहते. हा, पैसा फेकन तमाशा देख. जे ते पैशाने विकत घेतले जाते शहरात. आमच्या खेड्यासारखं आहे का? खेड्यात तर एवढी एवढी सोय नसते खेड्यात. तुम्हाला तर माहित आहे, खेड्यातलं काम खेड्यासारखं, शहरातलं शहरासारखं. मस्त झालं, एक नंबर झालं. काय एक नंबर, मस्त. सोयराही तसाच आहे म्हणा, त्या लायकीचा सोयरा बी आहे आपला. त्या मानानं आपल्याला सोय बी करायला लागली. हो हो हो, सोयराही तसाच आहे आपला. बरोबर बोलले तुम्ही. नाही, जसं म्हटलं काही कमी असेल तर सांगा बा. आ, अजून काही कमतरता आहे वाटते का तुम्हाला याच्यात? अरे कशाचीच कमतरता नाही आता, कशाचीच नाही. कुठे नाव ठेवाले, नाव ठेवाले जागाच नाही तर काय सांगू. चांगलं झालं, मस्त झालं, एकच नंबर. अरे काकाजी, ते नवरदेवाची गाडी आली एक पुढे माणसाची, तर चला बरं बाहेर जरासं. अरे आले का, आले काय? बरोबर, चाल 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 पुढे चाल. चला भाऊ चला, हे वैभव आले, स्वागत करावं लागते. ओ चला चला. अरे बाबा, किती उशीर, हा किती उशीर केला. पण बाकीचे कुठे आहेत?
अव आहेत ना, आहेत. आता पोरी सोरीचं म्हटलं काम बी उशीर होते. हा, म्हणून उशीर झाला. नवरदेवाची एक गाडी आली नाही, पुढे आली माणसाची गाडी दिसली मला आता. जाना व्हाना, मोरे व्हाना, माणसाच्या पुढे व्हाना, जाना.
तिकडे चाललो ना मी, तिकडे चाललो ना.
बापा बापा बापा, माय बाई, किती साजरी हॉटेल आहे व हे. माय बाई, लयच मस्त केलं वा डेकोरेशन हे ते. आता आम्ही ते स्टेजवर डेकोरेशन पाहत उभं राहिलो होतो या पोरी संग. पाहिलं बाई म्या, काय साजरं केलं हो माई पार्वती.
मम्मी, किती सुंदर डेकोरेशन केलं ग. खरंच योगेशची चॉईस खूप छान आहे.
हो, त्यानं करून घेतलं ना माहिती, त्याच्या आवडीचं केलं. आणि हा पाय तेजू, एक गाडी नवरदेवाची समोर आली म्हटलं माणसाची, मागून आता बायाची येते. जाय तयारी कर, होय कर. अ बाई काजल, दे माय तयारी करून वहीची.
हो काकू, बस आता आम्ही थोडंसं चेंज वगैरे करतो आणि बस ती तेवढ्यात ती पार्लरवाली येतेच मग.
बरं बरं, माय जाय माय, कर लवकर.
बरं काकू आणि मावशी, मी दोघींना पण काय म्हणते, तुम्ही पण मेकअप घ्या ना करून. तसं पण माहिती आहे का, पार्लरवालीकडून नाही का आईचा आणि मावशीचा मेकअप फ्रीमध्ये राहते, तर मग तुम्ही दोघी पण मेकअप करून घ्या ना.
नाही हो माय बाई, आम्ही कुठे माय मेकअप आणि गिकअप काही बोलतो काय? बरं आहे मग, आम्ही साधं सुधच. नाही, नवरदेवाची आई साधी आहे, मी काय एवढी नटून थटू काय? नाही, राहू दे, आम्ही काही करत नाही, आम्ही बरं आहो साधं सुधं, तुम्ही करा जा. आणि हा पाय त्या प्रिया वहिनीचा करजो. प्रिया कुठे आहे व?
मम्मी, ते वहिनीच्या माहेरचे आहेत, ते ओळखीचे निघाले थोडेसे काही नात्यातले, तर वहिनी त्यांच्यासोबत बोलत आहेत. हो मग काय, तर वहिनीचा मेकअप तर करायला लावणारच आहे मी.
हो जा मग, पटापट जा आणि करा बरं तयारी. चाल मग आपण दोघी बहिणी बी जरासं तिकडे बसू ना, मग पाहू ना. आता बायाची गाडी येतेच. हा मग काही चहा पाणी, नाश्ता पाणी ते सगळं हॉटेलवालेच करतात नाही?
हो बाई, सगळं हॉटेलवालेच करतात, फक्त आपल्याला सांगा लागते. आता माणसाची गाडी आली तर पाहिलं नाही का ती आहे सगळं हॉटेलवाल्यांना अरेंजमेंट करेल होती तर आता बायाची बी तसंच. <laughs> नमस्कार, नमस्कार माझ्या बहिणींनो, माझ्या मैत्रिणींनो, नमस्कार. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हां, तिळगुळ घ्या आणि वर्षभर काय, नेहमीसाठी आमच्यासोबत असेच गोड आणि प्रेमाने राहा. असेच आमच्या व्हिडिओला प्रेम देत राहा, आमच्या व्हिडिओला लाईक करत राहा, कमेंट्स करत राहा आणि सबस्क्राईब करत राहा चॅनलला आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, माझ्या सर्व मैत्रिणींना आणि माझ्या बहिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. हो, खरंच आहे पार्वतीचं. तुम्ही काल किती छान छान कमेंट्स केल्या, वाचल्या बरं काय मी वाचल्या. मस्त मस्त माझ्या बहिणींना मला कमेंट्स केल्या, खूप गोड गोड. तुमच्या कमेंट्स वाचून ताई खूप छान वाटते, खूप छान वाटते, मन असं भरून येते. अशाच कमेंट्स करत राहा आणि आमच्या चॅनल व्हिडिओला लाईक करा, लाईक करत राहा, कमेंट्स करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना गंगूबाईकडून आणि गंगूबाईच्या पूर्ण परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आई, आई, किती मोठी हॉटेल आहे हे. बापरे, किती मजा येईल आई इथं, किती मजा येईल. <laughs> आई, बफे पार्टी आहे, बफे पार्टी मस्त. पिंके, चुप बस ना आता, हा, चुप बस.
माय बाई, अजून तर कोणाला पत्ता नाही आहे वाटते बाई. चल अंदर जाऊ माय, पोरीवाले तर आले असतील.
हो बाई, चाल अंदर चाल. ते पिंके, काका कुठे गेले व? आ, कृष्ण काका, श्याम काका कुठे गेले? आई, ते माणसाई संग बोलून राहिले ना, आपल्या मागा मागा फिरतील का ते? ते काकानं मला सांगितलं म्हणे, पिंके जाय म्हणे, आईले अंदर घेऊन जाय बसा म्हणे. असं काय? बरं, चाल बाई मग.
अरे बाई, जा ना अंदर, जा ना, जा अंदर जा. जा, आपली हे आहे ना अंदर, हा, तेजस्विनीची आई आहे, जा.
हा, हो हो हो, जातो ना, जातो ना, जातो, अंदर जातो आता.
हो बाई, जा मग, हा, जा जा.
हा, आता नाही बाई वा. बबिता, सुनीता, या या, ये वा पिंके. <laughs> आई, आई, गंगू काकू पाय ना, गंगू काकू दिसल्या. हो माय बाई, का हो गंगूबाई, <laughs> आता आला बाई आमचा जीवात जीव आला माय बाई. असं वाटे माय वन वनच वाटे बाई, मीरा काही ओळखीचं नाही कोणी, काही नाही. हा, म्हटलं बाई, आलो तर खरी, पण म्हटलं बाई बाई, कोणीच कसं दिसून नाही राहिलं. आता त्या नवरीचे बाबा आले होते वाटते, मग जा बाई, जा बाई करत. हं, चाल बाई, तुम्ही दिसल्या गंगूबाई, आता जीवात जीव आला. झाला आता अंदर.
हो ना गंगूबाई, का हो गंगूबाई, अजून पोरावाले आले नाहीत काय?
अहो, एक गाडी आली पुढे माणसाची, बायाची बाकी आहे याची नाही, येतील म्हणते आता, बस पोहोचल्या म्हणते, 5 मिनिटात येतात आता. असं काय? <laughs> बरं, तेच तर म्हटलं माया काही मंदा गिंदा शेता आमचं देराणा दिसून नाही राहिला म्हटलं दोघीच्याही. हो, त्या आता नवरदेवा संग, मग नवरदेवा बहिणी आहेत ना त्या, मला कसा तोरा आहे त्याचा.
हो ना. हं. माय बाई, मला माहीतच नव्हतं का हो गंगूबाई तुम्हाला पहिले? मला काही माहीत नव्हतं बापा, मला तर काहीच माहीत नाही. मला तुम्हाला माहीत आहे, मला तर काही सांगतच नाही ते श्वेता. नाही बापा, मला काहीच माहीत नव्हतं. मग मला मागून माहीत झालं की याच आहेत पोराच्या बहिणी. म्हटलं बापा रे, मग काही खरं नाही. पण तुला सांगतो, माई बी बहीणची पोरगी काही गरीब नाही आहे काही आमची तेजस्विनी. बरोबर ते शेराले सव्वाशेर भेटेल आहे. म्हटलं जाऊ द्या, उद्या आता हा संबंध बरोबर जुळते म्हटलं मंदाची आणि श्वेताची. अहो, पहा, आल्या आल्या. या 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 बाई, नमस्कार नमस्कार, या या. नमस्कार काय नमस्कार? आणि पोरीची माय कुठं आहे? वा, पोरीची माय कुठं आहे? काही मान माणुसकी मर्यादा आहे की नाही आहे? हा, तुम्ही चालल्या मोठ्या इथं आम्हाला नमस्कार चमत्कार करायले, तर पोरीच्या मायचं काम नव्हतं का? माहीत नव्हतं का आमची गाडी घेऊन राहिली म्हणून बायकांची? माहीत होतं ना? मग पोरीच्या आईचं काम होतं ना इथे हजर राहणं, ते पण सांगावं लागते का तुम्हाला लोकांना? एवढं पण कॉमन सेन्स, मॅनर्स काहीच नाही आहे काय? माणुसकी काहीच नाही आहे काय? आणि मग झिल्लड आहे आम्ही, काही मान मर्यादा नाही आहे आम्हाला? पाय हो सुनीता, इथे चालू झालं बाई या श्वेताचं. माय बाई, सांग माय, मी म्हटलं घरीच करते का अशी? हा, इथे अशी काय दोघी बहिणी उबरेल वानाच्या लहान माणुसकी येईल. हा, लोकांना माणुसकी शिकून राहिल्या मोठे. काऊन मी आव ना? हा, मी आव ना, मी बी मावशीच आहे ना. मावशी अर्धी माय असते म्हटलं, मावशी अर्धी माय असते. माय काय आणि मावशी काय, ते म्हण ऐकलं नाही का ती? माय मरो आणि मावशी उरो. मग चला बा, कोणीच नसतं तर गोष्ट अलग असते. मी आव ना. आणि तुम्हाला कोणता मान पाहिजे? तुम्ही ना पोराच्या बहिणी आहे म्हटलं, ते आहेत पोराच्या माया, ते त्याले मान पाहिजे. तुम्हाला काय मान? तुम्ही काय इनी आहे का आमच्या? चाललंय मोठी मान मान करायली.
म्हणजे म्हणायचं काय आहे तुम्हाला? म्हणायचं काय? नंदा आहे म्हटलं तुझ्या पोरींच्या आम्ही नंदा, समजलं ना? नंदाला स्पेशल मान असते म्हटलं.
ओ मंदा, मुकी बस ना. हा, नाही म्हणजे ते तसं काही नाही बाई. काय आता आता काय राहिलं नाही. तिकडे काय आता पोरीच्या मायच्या मागे लय काम असतात. मध्ये दोन पोरी, मी दोन पोरीचे लग्न केले, मला माहीत आहे ना पोरीच्या मायला सुचतच नाही. आणि तुम्ही हा ना, काही हरकत नाही. काय एवढा मानन पान. आणि तसं बी पहिल्यांदा गेटवर तिचे बाबाच बोलले आमच्या संग. हां, काही एवढं हे नाही. हे काय घर आहे का आता? हे हॉटेल आहे. हॉटेलीत काय कोण कुठे कोण कुठे एवढ्या मोठ्या हॉटेलीत. चुप बस ना हो मंदा, कायचा मानव.
तू चुप बस मम्मी, चुप बस तू. आम्हाला आमचं काम करू दे. जे बोललं ते योग्यच बोललो आम्ही. पोरीच्या मायचं काम होतं म्हटलं इथं आपल्या स्वागताला हजर राहणं, समजलं ना? पोरीचं लग्न आहे तिच्या. ह्या गंगूबाईला काय आहे, मावशी आहे ही. मग
हा, आता जाऊ द्या ना बाई, आता झालं गेलं, पार पडलं, जाऊ द्या ना आता, कुठे लांबण लावता.
नाही, पण बोललेलं बरं राहते, वेळेवर बोललंच पाहिजे. मग तसंच चटकते ते आता. आणि तुम्ही, हा, तुम्ही कधी आला बबिता ताई? माझ्या आमच्या पहिले हजर राहिला तुम्ही इथे. बापा बापा बापा, किती तुम्हाला ते नितात याचा इथं, किती नितात. बापरे, म्हणजे येणं जरुरी होतंच काय? म्हणजे आलंच पाहिजे काय? आता होतं ना, होतं ना, कृष्णा होता ना, मग तुमचं काय काम होतं? त्यांचा तर पहिले झेंडा असते,
त्यांना पहिले यावं लागते इथे. मग काय ते काय, माझी पण जेठानी आली ना, हे काय हो पहिले काम असते त्यांचं. आणि का हो सुनीता ताई, तुम्ही तर हातावर हात धुवून उभ्या मस्त एका नवरीसारख्या. मग तो सोन्या तिथे किती दांगडा करून राहिला, बापरे. आणायचंच नाही ना त्याला, कशा आणायचं पोराला इथे एवढ्या लांब, काय गरज होती आणायची? किती मस्तीखोर आहे तो पोरगा, माहिती आहे ना आपला पोरगा मस्तीखोर आहे, अळान टप्पू आहे. मग आणायचंच नाही अशा स्टँडर्ड ठिकाणी.
आताच गेला हो तो, आताच आलो आम्ही बी. मस्ती करून राहिला का तो, मला माहीतच नाही. चालली मी त्याच्याजवळच चालली आता. आणि तसं बी आम्ही काही थांबणार नाही हो म्हणता, आम्ही जेवलो की चाललो. ते आईचा आणि बाबाचा लय फोन आले, आग्रह होता म्हणून आली बाई मी एकटी, ते तर आली बी नाहीत.
अ मंदा उकी बस ना वय, काय पोरी आहो तुम्ही? आ वा रे वा. बाई तसं काही नाही तिने म्हणायचं, तुम्हाला तर माहीत आहे तिचं बोलणं कसं तोंडफोड आहे तो. भली चबरी आहे मंदा बाई, तसं काही नाही. मॅच तुम्हाला फोन करू करू म्हटलं या. पाय तुम्ही एकटं आले काय, पाहुणे पाहुणे आले काय? दोघं यायचं असतं बाई, हां दोघं यायचं असतं. बरं झालं आले, चला चला अंदर चला आता, बस झालं आता, चला बरं अंदर, बस झालं हो मंदा, बस झालं त्या मानन पान, चला अंदर.